सभासद बखरीत या युद्धाचं वर्णन सांगितलंय. त्यात लिहिलंय की राजा खासा घोड्यावर बसून बख्तर घुगी घालून हाती पट्टे चढवून पायीचे लोक पुढे रवाना करून आपण 10,000 स्वारांनिशी सडे सडे राऊत उभे राहिले. म्हणजे महाराज घोड्यावर बसून चिलखत घालून हाती दांडपट्टा घेऊन 10,000 स्वारांसह उभे राहिले. त्यांनी मोगलांशी भयंकर युद्ध केलं. प्रतापराव गुर्जर, व्यंकोजी दत्तो, आनंदराव वरकड अशा सरदारांनी मोठा पराक्रम गाजवला. ही लढाई 4.5 तास चालली. घोड्यांच्या खुरांच्या धुळीने 3 किलोमीटर परिसरात धूळ उठली होती. कोण मित्र कोण शत्रू हे ओळखता येत नव्हतं. हत्ती मारले गेले, रक्ताच्या नद्या वाहिल्या, चिखलात शत्रू बुडाले. दोन्ही बाजूंनी 10,000 सैनिक मारले गेले. मराठ्यांनी 6,000 घोडे, 700 उंट, 125 हत्ती, सोन्याचे दागिने, शस्त्रास्त्रे आणि संपत्ती लुटली. इखलास खान आणि बहलोल खानासोबत 22 मुघल सरदार कैद झाले. पण या लढाईची पार्श्वभूमी काय होती ती जाणून घेऊ. 1670 ते 1672 या काळात शिवरायांनी मुघलांविरुद्ध मोठी आघाडी उघडली होती. पुरंदरच्या तहानुसार मुघलांना सोपवलेल्या 23 किल्ल्यांपैकी सिंहगड, पुरंदर, लोहगड, कर्नाळा आणि माहुली यांसारख्या महत्त्वाच्या किल्ल्यांवर मराठ्यांनी पुन्हा ताबा मिळवला. फेब्रुवारी 1670 मध्ये तानाजी मालुसरेंनी मुलाचं लग्न सोडून सिंहगड जिंकण्यासाठी रात्रीच्या अंधारात चढाई केली आणि उदयभान सिंग सोबतच्या भयंकर युद्धात तानाजी शहीद झाले. पण तानाजींच्या बलिदानामुळे स्वराज्याची ज्योत तेवत राहिली होती. मार्चमध्ये पुरंदर, ऑगस्टमध्ये माहुली आणि नंतर लोहगड, रोहिडा जिंकले गेले. कल्याणमधील मुघल सैन्याला हाकलून देऊन भोरघाट मार्ग मुक्त झाला होता. दुसरीकडे कोकणात जंजिऱ्यावर हल्ला करून शिवरायांनी सिद्दीला मुघलांच्या आधिपत्याखाली आणलं. बदल्यात सप्टेंबर 1670 मध्ये शिवरायांनी स्वतः सुरतेवर धाड घातली. 3 दिवसात म्हणजे 3 ते 5 ऑक्टोबर या दरम्यान त्यांनी सगळं शहर लुटलं, ज्यातून त्यांनी तहाच्या अपमानाचा बदला घेतला होता. शिवाजी महाराज आपल्या सैन्यासह लूट घेऊन 5 ऑक्टोबर 1670ला दुपारी सुरतेवरनं बाहेर पडले. सुरतेहून महाराज पेठ बागलांमार्गे साल्हेर किल्ल्याकडे निघाले. ही बातमी शहाजादा मुअज्जमला समजली. त्याने दाऊद खानाला महाराजांकडे पाठवलं. दाऊद खान आणि इखलास खान हे 8 ते 10 हजार सैन्यासोबत औरंगाबादहून चांदवड मार्गे निघाले. दाऊद खानासोबत राव भाऊसिंह हाडा, मीर अब्दुल माबूद, इखलास खान, राय मकरंद खत्री, गालिब खान, मान पुरोहित असे अनेक सरदार होते. त्यांच्यासोबत तोफा, हत्ती, उंट आणि मोठं सैन्य होतं. तारीखे दिलकुशा या नावाच्या पुस्तकाचा लेखक भीमसेन सक्सेना हाही त्यावेळी दाऊद खानासोबत होता. दाऊद खानाने वैजापूर इथे आपला तळ काढला. तिथे हेरांनी सांगितलं की महाराज सुरतेवरून निघून साल्हेरपर्यंत पोहोचलेत आणि तिथेच त्यांनी पेठ लुटली आहे. मोगल किल्लेदार नेकनाम खान हा किल्ल्यात लपला होता. पण साल्हेरमध्ये महाराजांच्या हेरांनी बातमी सांगितली की मोगल सैन्य जवळ येत आहे. त्यामुळे महाराजांनी साल्हेरचा वेढा सोडला आणि तातडीने ते पुढे निघाले.
नाशिक जिल्ह्यातील चांदवडच्या पश्चिमेला 10 मैलांवर असलेल्या कंचन मंचन घाटातून उतरून मोगल सैन्य येईल त्यापूर्वी निसटण्याचा त्यांचा डाव होता. पण दाऊद खानाला महाराजांच्या सगळ्या हालचाली हेरांद्वारे समजत होत्या, म्हणून तो चांदवडकडे लवकर निघाला. सायंकाळी मोगल सैन्य चांदवडला पोहोचलं. महाराजांच्या भीतीने चांदवडचा फौजदार बागी खान हा किल्ल्यात लपलेला होता. तो दाऊद खानाला भेटायला आला, पण महाराजांची नेमकी बातमी न मिळाल्याने दाऊद खान चांदवडला तळ ठोकून बसला. मध्यरात्री 10:30 वाजता बातमी आली की शिवाजी महाराज कंचन मंचन घाट पार करून नाशिककडे म्हणजेच त्यावेळच्या गुलशनाबादकडे निघालेत. त्यांचं काही सैन्य घाट माथ्यावर थांबलं असून मागे येणाऱ्या उरलेल्या सैन्याची वाट पाहतंय. ही बातमी ऐकून दाऊद खान लगेच घोड्यावर बसला. तो इतका घाईत होता की त्याचे स्वारही मागेच राहून गेले. ही रात्र होती शके 1592ची, कार्तिक शुद्ध त्रयोदशीची. रात्र वाढत गेली आणि अंधार झाला, म्हणून दाऊद खानाचे सैनिक रस्ता चुकले. त्यांना सकाळपर्यंत थांबावं लागलं. दाऊद खान जवळ आल्याचं शिवाजी महाराजांना समजलं आणि मराठा सैन्य युद्धासाठी सज्ज झालं. सकाळी सूर्य उगवला. मोगल सैन्य घाट चढू लागलं. इखलास खान आघाडीवर होता. तो घाट माथ्यावर पोहोचला आणि समोर पाहतो तर मराठे शस्त्रे घेऊन युद्धासाठी उभे होते. इखलास खानाने विचार न करता मराठ्यांवर हल्ला चढवला. त्याचे अनेक सैनिक घाटावरच होते. अशा वेळी भयंकर युद्ध सुरू झालं. पण पहिल्या काही क्षणातच इखलास खान जखमी होऊन जमिनीवर पडला. तेवढ्यात दाऊद खान तिथे आला. त्याने राय मकरंद खत्री, शेख सनी, मान पुरोहित आणि संग्राम खान घोरी यांना इखलास खानाच्या मदतीला पाठवलं. हे सरदार मराठ्यांवर तुटून पडले, पण मराठ्यांचा जोर तीव्र होता. भयंकर लढाई झाली. संग्राम खान घोरी त्याच्या मुलांसह आणि इतर लोकांसह जखमी झाला. अनेक मोगल सैनिक आणि सरदार मारले गेले. मराठ्यांचा जोर पाहून त्यांना मागे ढकलण्यासाठी राय मकरंद आणि मान पुरोहित यांनी तोफा चालवल्या. तोफांच्या गोळ्यांमुळे मराठे थोडे मागे हटले. तेवढ्यात दाऊद खानाने जखमी इखलास खानाला उचललं आणि स्वतः मराठ्यांशी लढू लागला. चिडलेल्या मराठा सैन्याने चारही बाजूंनी मोगलांना वेढलं आणि त्यांचा सफाया सुरू केला. मोगल तोफा चालवत होते, पण मराठ्यांना त्याची भीती नव्हती. तोफांमुळे 50 मराठा सैनिकही मारले गेले, पण मराठ्यांनी 1000पेक्षा जास्त मोगल सैनिकांना मारलं. दुसरीकडे मीर अब्दुल माबूदचं सैन्य घाटाच्या चढ उतारांमुळे मुख्य सैन्यापासून वेगळं झालं. त्याने आपल्या मुलांसह आणि थोडक्या सैनिकांसह एका गुहेत आश्रय घेतला. मराठ्यांना जसं हे समजलं तसा त्यांनी त्या गुहेवरती हल्ला चढवला. मीर अब्दुल आणि त्याचा एक मुलगा आणि काही सैनिक त्यात जखमी झाले. मीर अब्दुल बेशुद्ध पडला होता, तर त्याचा एक मुलगा मारला गेला होता. 2 प्रहर चाललेल्या या लढाईत दाऊद खानाचा पूर्ण पराभव झाला. मैदान सोडून तो जीव वाचवत फक्त हजारभर सैन्यासह दूर असलेल्या भाऊडबारीच्या तळापर्यंत पोहोचला. मराठ्यांनी तिथेही त्याच्यावर हल्ला केला आणि तिथे लूट केली. ही लढाई जिंकून शिवाजी महाराज लगेच वणीच्या दिशेने चाललेल्या खजिन्यापाशी पोहोचले आणि मग दुसऱ्याच दिवशी त्यांनी राजगडाकडे प्रस्थान केलं. नगर प्रांतातील कुंजरगड मार्गे मराठे कोकणच्या दिशेने निघाले. दाऊद खानही दुसऱ्याच दिवशी जखमींना औरंगाबादकडे पाठवून स्वतः नाशिककडे चालता झाला.
ही लढाई वणी दिंडोरीची लढाई किंवा कांचनबारीची लढाई म्हणून ओळखली जाते, जी कंचन मंचन घाटमाथ्यावर झाली होती. या लढाईचं वैशिष्ट्य म्हणजे ही डोंगराळ भागातली लढाई नव्हती, तर खुल्या मैदानात मावळ्यांनी केलेलं उत्कृष्ट लढाईचं प्रदर्शन होतं. हा विजय मराठ्यांच्या युद्धशक्तीचा आणि रणनीतीचा पुरावा होता. शिवाजी महाराजांनी या विजयानंतर आपल्या सेनापतींचा गौरव केला आणि आपल्या सैन्याच्या अदम्य पराक्रमाचं कौतुक केलं. साल्हेरचा विजय हा मोगलांच्या दहशतीवर एक मोठा आघात ठरला. या विजयानंतर मराठ्यांची कीर्ती दूरवर पसरली आणि स्वराज्याचा आत्मविश्वास आणखीन बळकट झाला. ही माहिती कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या lagaavbatti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.